जालना विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांना घर भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांची गणरायाकडे प्रार्थना. जालना विधानसभेची जागा भाजपाकडे सोडण्यासाठी भाजप कार्यकर्ते आक्रमक. जालना विधानसभेची जागा भाजपला सोडण्यासाठी आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले असून आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांची गणरायाकडे प्रार्थना.
भारतीय जनता पार्टीचा भास्कर आबा तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
जालने का नेता कैसा हो, जालने का आमदार कैसा हो,
भास्कर आबा जैसा हो. भास्कर आबा जैसा हो. माननीय श्री भास्कर आबा दानवे साहब तुम आगे बढ़ो, हमारा नेता कैसा हो,
हम तुम्हारे साथ हैं. भास्कर आबा जैसा हो. केंद्रीय मंत्री माजी भाऊसाहेब पाटील दानवे दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. सर्वप्रथम गणेशोत्सवानिमित्त सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा. देशाचे माजी राज्यमंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे साहेब दादा व तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे जालना ग्रामीणचे सर्व कार्यकर्ते जालना एकशे एक विधानसभेसाठी तिकीट सोडण्यासाठी व तसेच माननीय श्री भास्कर आबा दानवे साहेब यांना विधानसभा कशी मिळता येईल व आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आबांना आमदार करण्यासाठी सज्ज आहोत, हे या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
काय नाव आपलं?
कृष्णा गायके, जिल्हा उपाध्यक्ष.
सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व देशाचे केंद्रीय मंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, रा राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे जालना विधान एकशे एक विधानसभा यासाठी भा भास्कर आबा दानवे यांना कसे तिकीट मिळून विजय करता येईल याचा युवा मोर्चातर्फे पूर्णपुरे प्रयत्न करणार आहे.
पुढं सुरू करू.
काय नाव आपलं?
नागेश अंभोरे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष.
तुमचे.
आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काल गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मी सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये माननीय श्री भास्करआबा दानवे हे जालन्याचे पुढच्या वर्षीचे आमदार म्हणून या जालन्यासाठी भरघोस मताने निवडून यावं ही गण गणराया चरणी प्रार्थना करतो. आबा शंभर टक्के आबा उभा राहणार आहे आणि आबाला तिकीट भेटण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते म वरिष्ठ नेते आमचे जे भारतीय जनता पार्टीचे दादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सर्व नेत्याला भेटून आम्ही तिकिटाची मागणी करणार आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्व युवा कार्यकर्ते ताकदीनं उतरणार आणि आबाला भरघोस मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
काय नाव आपलं?
संजय डोंगरे, जिल्हा उपाध्यक्ष, युवा मोर्चा.